नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kartik Poultry Farm या आपल्या यूट्यूबवर यूट्यूबवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपली ही बॅच नंबर एकतीसावी आणि आपला नेहमीप्रमाणे पाचशे पक्ष्यांचा हा लॉट आहे मित्रांनो. आणि आता पक्षी जवळजवळ पंचवीस दिवसाच्या आसपास होत आला आहे आणि आता पक्ष्यांचे जवळजवळ तीन लसीकरण असतात, सात, चौदा आणि एकवीस ते झालेले आहेत. आणि त्यांना एक व्हिटॅमिनचे इंजेक्शन पण दिलेले आहेत आपण, आणि ॲमिकेशन आणि हॅबिट. आणि तर मित्रांनो, आता हा पक्षी आपण विक्रीला चालू केलेला आहे. पक्षाचं वजन साधारण एक दोनशे ते तीनशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि आता जवळजवळ नर मादी एका निवडण्याच्या मार्गावर आहेत. तर जर कोणालाच घ्यायचे असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा मित्रांनो. आपलं शेड हे नगर दौंड बारामती या नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठवर नगरपासून पंचावन्न किलोमीटरवर दक्षिणेला आणि बारामतीपासून साठ किलोमीटरवर उत्तरेला मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर पक्ष्यांची विक्री आपण हे प्रति नगाप्रमाणे करतो. तर ज्यावेळेस पक्षी घ्यायला आपण शेडवर याल त्यावेळेस आपल्याला किंमत सांगितली जाईल किंवा फोनवरही सांगितले जाईल. ज्यावेळेस किंमत सांगितली जाईल त्याच्या त्यानंतर दोन दिवसात पक्षी घेऊन गेला पाहिजे. धन्यवाद.